हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या गावची यात्रा. तर यात्रा स्पेशल असा हा आजचा व्लॉग आहे. खरं तर सकाळी रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त लवकर उठायचं असं मी आणि राधिकाने ठरवलं होतं, पण जागच आली नाही, मला तर आलीच नाही. मग राधिकाने शेवटी माझं दार वाजवलं, तरी थोडंसं लवकर उठलो, पण जसं आम्ही ठरवलेलं तितक्या लवकर आम्ही उठू शकलो नाही. तर चला म्हटलं कसं होतं, लवकर सकाळची सगळी कामं उरकली ना म्हणजे मग बरं पडतं. आज एकतर आंबील असतं, पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर आणि मग नंतर काय होतं, जे आपण कसं म्हणतो ह्या गावातले पण इतर गावी राहायला गेलेले आहेत, दुसरीकडे शहरात गेलेले आहेत, तर ते माणसं दिवसभर येतात जातात, मग चहा पाणी सरबत हे ते त्यात वेळ जातो. आणि मग नियोजन कसं असतं की सकाळी जर स्वयंपाक लवकर झाला तर त्या लोकांना वेळ देता येतो, पण असं काही नाही, आम्ही तिघी तिघी आहोत स्वयंपाक करायला, तर त्याच्यामुळे उशीर जरी झाला तरी पण आता आमचा स्वयंपाक मात्र लवकर आम्ही उरकण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात अगोदर तर अगोदर रांगोळी काढून घ्यायची आहे, कारण की कालच पाच वाजता आहे ना दारामध्ये छान शेणाचा सडा मारून घेतलेला आहे. शेणाच्या सड्यावरती रांगोळी एकदम मस्त दिसते. तर आता देवाच्या पाया वगैरे पडून झालेले, अगोदर रांगोळी काढतो आणि मग नंतर स्वयंपाकाला लागतो.
झाली का रांगोळी काढून?
<laughs> आताशी तर सुरुवात केली आहे आणि त्यातनं काय झालं माहितीये का, रांगोळी सगळी सई आणि राणाने काल खेळायला घेतली होती, रांगोळी एवढीशीच राहिलेली आहे. माझ्या डोक्यामध्ये होतं छान मस्त मोठी लट रांगोळी काढूयात, पण आता चला म्हटलं छोटीशी काढू बिना कलरची आटोपशीर. आता आज यात्रा आहे ना, तर तसं बघायला गेलं तर आहे ना ह्यांच्या आत्या म्हणजे नानांच्या बहिणी बऱ्यापैकी येतात, पण काही ना काही कारणामुळे आता जसं जसं दिवस पुढे ढकलतील प्रत्येकाची काही ना काही कारणं राहतात. तर त्याच्यापैकी एक आत्या आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते. आणि नाना आता त्यांच्या इनिवयांना फोन करतायत यात्रेला या म्हणून.
हा मग काय.
माझ्या पप्पांना फोन केला, काय माहिती आता पप्पा येतात का नाही, पण राधिकाचे पप्पा आज येणार आहेत आणि ते अगोदरच येणार होते आमच्यासाठी छान खाऊ घेऊन. आणि नेमकी यात्रा पण आहे, तर त्याच्यामुळे मग त्यांची दोन्हीही कामं होतील. ते आल्यानंतर तुम्हाला दाखवते की त्यांनी आमच्यासाठी काय खाऊ आणलं आहे ते.
आणि स्वामी बी आशीर्वाद देवाई हर वर्षात.
बघितलं का मग ते काय
ते प्लास्टिकचं आहे बाहेरचं ते.
बघितलं का मग तुम्ही मोकळ्यातच घेऊन आलाय.
ते बाकडाचं आहे.
अरे देवा,
आता नागाची तर बंदी आलेलं तुम्ही टीव्हीवर ह्याच्यावर बघत असाल. आता आम्ही सोडून दिलं त्याला, नाहीतर कसला मोठं मोठं आणत होतो बघ.
लय मोठं मोठं.
हा लय मोठं मोठं आणत होतं, ह्याला माहिती आहे. आणि एक साडी नेसायला
आता तुम्ही आम्हाला फसवलं, आम्ही पण तुम्हाला फसवलं.
फसवू नका आम्हाला गरीबाला, आम्ही तुम्हाला फसवलं नाही, आम्ही तुम्हाला काय म्हणू.
आम्ही हो का तुम्ही नाग आणलाय म्हणून बघायला आलोय <laughs> एवढे सगळेजण.
नागाची बंदी झाली आता दादा पा वरीसभर झालं की बंदी टाकली त्याने, धरू नका म्हणतात. मग पोरला धरून येईल तर कचेरी त्याने कॅनमधनं बेताड बसते.
पण तुम्ही थोडंच काय करताय, तुम्ही पाळतच होतात ना.
आता कशाला पाळायचं एखाद्या फारीची आलं बघितलं.
का पाळायची गोष्टी का?
आपल्या हसण्यावर बंदी आहे.
बिचारा आम्ही नाग आहे म्हणून बघायला गेलतो. आता लहानपणीपासूनच आपण सापवाले म्हणतात आमच्या इकडे ह्यांना, आणि त्या सापवाल्यांकडे साप नाग असते. तर मी म्हणलं सही राणा तेवढेच बघतील, राणा आधी साप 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 करत असतो, खेळत असतो. कशाचं काय त्यांनी प्लास्टिकचा साप ठेवला होता, ते पण एवढं एवढं साप. हा रानू बघा आमचा कसा तयार झालाय. कसं करतो तो रानू? अशी शायनिंग मारतो ना. आणि इथे चालले सईची आवरावरी. सईपाशी पर्स आहे, पर्समध्ये पैसे आहेत का ग?
नाही, आणखीन टाकायचं दुसऱ्या पर्स.
दुसऱ्या पर्समधले ह्या पर्समध्ये टाकायचे का? आणि राधिका सईची घालतीये कसली वेणी?
साधन.
सागर वेणी. आणि इथे आमच्या आत्याबाईंचा पण मेकअप चाललाय. <laughs> काय रे? आजच्या यात्रेचा आहे ना मेन नैवेद्य जो असतो तो म्हणजे आंबील. तर आंबील आहे ना हे काल मोडून ठेवलं, मोडून ठेवणे म्हणतात ह्याला. आणि याच्यामध्ये काय काय आहे आई?
त्यात काय नाही, ज्वारीचं पीठ आणि पाणी आणि दही.
आणि दही. दह्यामध्ये हे आहे ना ज्वारीचं पीठ काल असं भिजत ठेवलेलं, त्याला छान असं आंबू देतात आणि रात्रभर मग फ्रीजमध्ये ठेवलेलं, कारण की खूप जास्त आंबट होऊ नये म्हणून. आणि आता हे आंबील हटायचं आहे, तर त्याच्यासाठी इथं एक ग्लास पाणी ठेवलंय.
ए बाबू ऐक ना, मी तुला ना
ते दोन राधा, ते दोन राहिले होते.
रानू तू काय करतो? हा
तपश्चर्या करतो तो.
अय साई दीदी.
मम्मा ईद खाऊ घाल ग.
तर पाण्याला उकळी आल्यानंतर ही सगळी आंबील त्याच्यामध्ये टाकली आणि आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे. शिजवलेली ही आळणी आंबील म्हणतात, ही आंबील देवासाठी असते आणि दुसरी मग आपल्याला खाण्यासाठी करतात, ज्याच्यामध्ये तिखट मीठ, ह्याच्यात मीठ असतं का?
नाही.
ह्यात मीठ पण नसतं. आणि आपल्याला पिण्यासाठी जी करतात ना त्याच्यामध्ये मग तिखट मीठ लसूण हे सगळं टाकून केलं जातं. छान मस्त थंडगार अशी असते उन्हाळ्यासाठी. आमचं आहे ना आतलं सगळं झालेलं आहे, म्हणजे आमटी आणि आंबील शिजवून ठेवले. तुम्हाला मग असे अर्धवट दाखवलं आणि ते दाखवायचं राहिलं खरं तर. आंबील शिजलेली आहे, ती गॅस बंद केला आणि बाहेर छान मस्त असं वातावरण आहे ना, तर त्याच्यामुळे म्हटलं पोळ्या बाहेर लाटूयात. अशाही आम्ही कधी कधी चपात्या वगैरे बाहेरच करतो उन्हाळ्यामुळे, आतमध्ये पण गरम होतं. आणि आणखीन काय सांगायचं होतं, हा आता तिकडे आहे ना मंदिर आमच्या घराच्या मागेच आहे ना, तर तिथं छान गाणी लागले, तर मस्त असा यात्रेचा फील येतोय. राधिकाला येत नाही का मान हलवते.
अरे जागा किती वेळा बदलताय?
<laughs> काय झालं, पोळ्या बाहेरच करत होतो, पण हवा तर सुटलीच सुटली, पण आता सकाळचं इतकं सगळं हे करून मग पोळ्या करायच्या होत्या, तर त्याच्यामुळे तिथं ऊन पण आलं, हवा पण सुटली आणि मग ती पोळी कसं होतं, गॅसचा फ्लेम आपण कमी जास्त करू शकतो, तसं ते चुलीचं होत नाही ना, ते जाळ कमी झाला की मग ती पोळीच पचत नव्हती.
का जागा बदलली?
मग त्याच्यामुळे आलो आतमध्ये, म्हणलं उरकायचंय चला. तिकडं काय ते भैरवनाथ वाट बघतायत आंबीलची.
और का और मग काय झालं? आंबील झाले का? आंबील तयार?
ठीक आहे, आई करते तयार.
बघू लागत चटणी.
काय आहे?
काय असतं?
शिरा आहे काय?
नाही आंबील.
आंबील आहे होय. तसली कसली? तो काय करते आईकडे दे.
आज नाही माहिती, मी पहिल्यांदा बघितली ही तिखट आंबील.
आंबील मला तर आवडते बाबा.
मला नाही आवडत, मी पहिल्यांदाच बघते.
अगं साई, तू पिऊन तर बघ किती छान लागते. तर तेल पण आण आणि हळद पण आण.
हळद करायची ना आपल्याला
हो, हळद करायची, हळदीचा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आम्ही आहे ना ओली हळद आणली आहे, त्या ओल्या हळदीपासून आपण जी हळद वापरतो,
आई गाव
हळकुंडापासून.
हा हा सॉरी ओले हळकुंड आणलेले आहेत आणि त्या हळकुंडापासून हळद कशी करायची याचा व्हिडिओ आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हं.
आणि मला वाटतंय आई आई शेअर करतील स्पेशल डिशवरती.
अहो, त्या हळदी लवकर जावं लागतं. आणि बरं तुझ्याकडे तोंड करते आता. काय आमच्या रानाचा गणपती ठेवला. काय बनवतो? गणपती
हॉटेल बस घ्यायचं
कशाला
आहे बाहेर आलं.
विचारल्या त्याला. केवढ्याला येईल?
छान मस्त टम्मा अशी फुगली आहे पोळी माझ्यासारखी.
ए, इथं तोंड करून बसते.
मला बऱ्याचशा कमेंट येते की ताई तुमची तब्येत छान झाली आहे, छान झाली आहे. आता आहे सुख तर झाली.
जरा जास्त का? राधिकाच काय म्हणणं आहे?
राधिकाचं काय म्हणणं आहे, ती सुद्धा फुगली आहे. आमच्या घरात तुम्हाला राणा व्यतिरिक्त आणि राणाच्या डॅडी व्यतिरिक्त कोण दिसतंय? नाही नाही, डॅडी व्यतिरिक्त पण नाही, आमच्या घरातली सगळी पुरुष मंडळी वाळून गेली आहे आणि आम्ही मात्र तिघी सईपासून सगळ्या. आज त्यांना पटलं. हो तिथं बघा पुढे.
काय तुम्ही तुम्ही बघितलं ना त्यांना खायला चांगलं टायमाला.
आणि आणखीन एक हसण्यावर पण कमेंट येतात बरं का, पण तुम्ही पण ऐकलं असेल, ज्या घरात सुनांचा हसण्याचा आवाज येतो की नाही ते घर सगळ्यात जास्त सुखी असतं. आम्ही जास्त हसतो कारण की आमचं वातावरणच तसं.
मला तर रडूच येत नाही.
त्याच्यामुळे कसं होतं, तुम्ही जरी कमेंट केली की नाही ताई तुम्ही किती हसता, प्रत्येक गोष्टीला हसता, सवयच लागली आहे तशी, थोडं काही झालं की हसायचं, हसण्यासारखं असू नाही तर नसू.
गव्हाचं चिकायचं.
रानाच काय चालू आहे?
गणपती करतोय ते. काय करतोय आता?
गणपती करते.
आजी कुठल्यात राणा? पुण्याच्या? होय.
त्याला पुण्याच्या आजींची लय आठवण येते.
तुझ्याबर खेळतात का आजी? काय काय खेळतात?
राणा रात्री बारा वाजेपर्यंत त्याच आजीपाशी होता. होय की नाही?
सारखा जायचा यायचा जायचा यायचा.
मग काय, त्याला म्हातारी माणसं खूप आवडतात. आता म्हणजे मला म्हातारी म्हणते.
लय पाणी नका वाढू. तुमचं गाव छोटे का मोठं आहे?
बस आहे, पातळ होईल.
अगं ते पातळच असतं ते.
देऊ का दिशी?
थांब.
थांब, आता मी
पीठ कमी पडलं का त्याला?
टाकते घ्या त्यात.
आणि थोडंसं हेच असतं बरं का, असंच पडलं पण असेल, पण असं पातळच राहतं.
काय काय कमी पडलं? आजी असं करायचं.
गट्टी गड्डी गड्डी नाही फोडतात ना ते फोडायचे.
काय कमी पडलं मामा?
हा ते काय ते शिजवलेले आंबे. बरं हे काय करायचंय आता? नैवेद्याचं ताट भरू का?
या.
हा?
काहीतरी नारळ घेऊन जा.
नैवेद्याचं ताट भरू का? नाही.
झालं नाही थोडंसं.
हो, हे खराब होऊन जाईल.
शिजवायचं का तसंच असतं तर?
नाही नाही झालं की आता.
नाही नाही, असंच असतं.
हां,
त्याला आधी शिजवून घेते.
हे शिजवलंय की.
मोठंच पातेलं देऊ काय?
देता का?
तो ते दे गोडाचं द्या.
ते हा हा
तुम्हाला.
मस्तपैकी आंबील प्यायचं का?
हा हो काय
इतकं मोठं.
हा.
ए, मी काय करतोय बघ.
ते खाताय.
भाजू लावू का?
चालतंय भाज.
कसं तरी पिवळं दिसतं.
आणि इकडे आम्ही सगळेजण तयार झालेलो मस्त. तिकडे बघा आई,
तिकडे देऊन येऊ का तो?
आईंच्या हातात एक ताट आहे, मला वाटतं त्याच्यामध्ये ओटी वगैरे आहे ते सगळं. इथं आमच्या आत्याबाई, आत्याबाईंनी घेतले आंबील आणि नारळ, आणि तिकडं राधा तिच्या हातात पूर्णाचं ताट आहे. आता तुम्ही म्हणता हिनं काहीच घेतलं नाही. चला <laughs> मी कुलूप लावायपर्यंत आत्यांकडे दिलं तर
ते ग्लास घेतले असते छोटे छोटे चहाचे.
आपल्या इथं घरात नाहीत की
असतील की तिथं वर होते ना? संपले का? चल चालेल.
त्यांनी खेळून टाकले की खराब करून.
पोरं ठेवतात का ते घर घर करून?
ताईंची पोर आहे.
सई एकदा बघ ग, सई बघ आज किती छान मस्त सुंदर दिसते आमची.
एक लेस आहे, तुम्हाला आवडत नाही ना, आता आवडायला लागलाय.
हा
मग मला आधी आवडत होता, आता नाही आवडत. आणि मला आधी
या मंदिरात जायचं आपल्याला, ऊन लाईन लागत. तुला टोपी घातली, टोपीला डोक्याला हात लाव. हा चला बागो.
तू कुठं बाय का रे?
वाट्याने चालताना अशी कॉलर ताट करते.
कॉलर हो.
माझं तोंड का?
पंढरपूर.
हा.
हे घे. रानू ते बघ.
अरे प्रसाद घ्यायचा असतो की. एक हजार ठेव म्हणजे ते.
हे सही आहे का?
सहा नऊ.
आंबे नाही ते दादा घेतो मी.
ह्याच्यावरती उभा राहा, ह्याच्यावरती.
बाबा पांढरे ह्याच्यावर ए, रानू, रानू, रानू. अरे इकडे इकडे इकडे. हा ह्याच्यावर. हा मग पांढरं आहे ते.
जादू आहे ते, जादू.
मला वाटतंय आपला पहिला ब्लॉग मी यात्रेचाच केलता. पहिला ना तर का दुसरा ब्लॉग काहीतरी यात्रेचा केलता.
पाच सहा वर्ष झाले.
हा हे ह्याला पाणी प्यायचं चल. रानू तू पांढऱ्या ह्याच्यावरती चाल, कलर वरती.
इथं आमचं घर आहे बरं का.
हा
हे मंदिराच्या पाठीमाग घर आहे, झाडाच्या पाठीमाग. हे खिडक्या दिसतात त्या.
आमच्या. हो हो चल चल चल. आता तरी त्या मनानं कसं लोक येतात जातात. हा
काय म्हणले?
नैवेद्य कमी पडेल. नाही नाही आता संध्याकाळी खूप जास्त गर्दी असते. म्हणजे हे सगळा पूर्ण आवारा बाहेरचं गच्च भरतं आणि आम्ही वर्ण बघतो.
हम्म.
रानू तुझं सँडल घालायचंय. पडू ना. आंबील कोणाला द्यायचं? हे देतील.
आमच्या आत्याबाई गप्पा मारायला लागल्या. त्यांच्या वयाची माणसं भेटली की माणसं गप्पा मारतात.
तिकड झाली का?
हो, अरे अरे हा, मग ते दुसरे होते का? मला दिलता आम्हाला मग अशीच. हो, दिलता दिलता.
मला नाही दिला मला.
हा खा. अरे कुणी पण एकाने खा नीट.
सांड बाबा इथं तिकडे सांड मोडायचं.
दाखव ओढून कसं.
बघ असं काय सांडशील होत की इथंच पाडी बघ मला सांगते.
रानू व्यवस्थित खा.
परत मी आणखी घेऊन नाही देणार.
मी चारते ती सांडते काठी येते बाहेर.
हा हा हा.
परत मी आणखी घेऊन नाही देणार.
हे नाही नाही, आता घरी चल सई, खात खात जेवण करायचंय.
थांब जरा घरी गेल्या खाऊ आपण.
पैसे दे.
दिले का?
रानू घरी जाऊन खायचं. सई दीदी तू खा, काय वाटलंस तर, पण रानू घरी खायल्यावर खाईल.
घरी गेलो घरी जायचं.
काय आहे ते राणा?
सांडू नका
पडेल ना तुझं खाली.
गोळावाला जाईल परत मग नाहीये. चल पण मी गोळा खात पण नाही, ते वितळून चाललाय.
सई दीदी छान आहे का?
परत घरी जाऊन झोपायचं आणि परत यायचं.
हो का?
यात्रा स्पेशल हे आहे आजचं जेवण. पुरणपोळी केलेली आहे आणि महत्वाचा पदार्थ ते म्हणजे आंबील. आणि हे आंबील सगळं हे पिऊन दाखवणार आहेत, हो की नाही?
पेलो काय दाखवा, पेलो काय दाखवायचं?
हा <laughs> काय पिऊन दाखवा. हा, आणि सई वाट बघतीये कशाची? तू काय मागितलं होतं? आमटी भात.
दिलाय.
सईला लागत नाही पुरणपोळी खात बसली.
काय बाई यांना नको का?
ए ती हो अशी अशी करत बसली, मला तिला आणखीन द्यायचंच राहिले.
आमटी भात काय मध्ये वाट बघत बसली आमटी भात.
आणि राधा काय ओढती? फक्त भजे पापडी.
गेलं पुढचं ताट.
तर बापरे अशी
लांब आणलं गेलं का?
ए
हो.
कोण आहे रानू?
कुठले बाप आहेत रे सांग की.
गाडी बोलत आहे. काय
माझं नाव कसं आहे की?
बघू.
ए, तू माझी आई होती.
ए रानू, ह्या बाबांचं नाव काय सांग की. बाबा
त्या बाबांनी तुला काय आणले बघितलं का? हा बघ.
नाव आहे ते, बाबांचं नाव सांग. ए रानू सांग रे. ए रानू बाबांचं नाव सांग.
काय सांग बरं.
तू म्हणला का नाही सांगतो सांग.
अं,
ते काय आणलंय?
ते काय
ते काय सांग बरं.
अरे बघ ह्याच्यात त्याच्यात
बॉक्स मध्ये काय आणलं सांग बरं.
ओकत्या रे ओकत्या
त्या लक्षातच येईना त्यात काय आहे ते.
काय आहे त्यात? हा
रानूला आंबे आणलेत.
मँगो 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 आणला तुला.
आंबा
काय?
आंबा आहे
हा.
इकडं
दोन दोन बॉक्स.
हा हा राधिकाचे पप्पा आहेत ना, कुठं गेले ते राधा? तर इथं बघा सईची कशी काय मज्जा आहे आज.
घरी चालू गेला.
ओश ओक रानू, तू तर सुरू केलं खायला, असं असतं का?
हॅलो.
हा
हा
तर राधिकाच्या पप्पा, राधिकासाठी नाही म्हणता ना, सगळ्यांसाठीच
अय्यो,
हा हा.
हापूस आंबे आणलेले.
म्हणजे आमच्या दोघांसाठी खास.
होय सई, मग मज्जाच मज्जा का?
हा,
रानू थांब, तुला देते मी, चिरून देते, थांब.
दोन दोन बॉक्स आंब्याचे.
आवडला का आंबा? आता आंब्याचा रस थोड्या वेळाने.
एकदा मायाने आबा आले तेव्हा आंबे आणलेले, तेव्हा आंब्याचा रस केला आणि पाणीपुरीची पुरी कशी असती त्यात टाकून आम्ही खायचो.
हां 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 तुम्ही वेळ आहेत. रानाचं कसं चाललंय बघितलं का?
चहापत्तीची पिशवी म्हणजे आहे ही का?
राधिकाच्या पप्पांनी आमच्यासाठी आंबे आणले, त्याच्या बदल्यात बघा त्यांच्या पप्पांना ज्वारीच्या भातोड्या, भातोड्याच की आहे का नाही, ज्या छान मस्त आम्ही भाजून खातो पण ते तळून खातील. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आहेत हे खारवडे बाजरीचे आणि पोह्याचे सांडगे.
हे कधी खारवडे केले?
कधी गेले तुला माहित नाही, तू खाल्लाय की त्याचा चीक?
हा.
आपल्याला जायचंय ना रानू, दाखव इकडे बघ, चला. सई लक्ष द्या, राणा दिसतोय का इकडून? होय का? इकडून ती छबीना जातो येतो, त्यामुळे इकडे एवढी लाइटिंग केली.
तिकडून जातो इकडून येतो ना.
हा असा जाऊन.
चला, कुठं गायब झाली ती?
गायब होत होती. मुलगाची भीती वर का तिला.
होय.
या की खाली.
शेळ्या मेंढ्याची वळवळ, अहो लांडग्या मोर शेळ्या मेंढ्याची वळवळ, जाग्यावरती खेळ ग बाया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बाया, जाग्यावरती.